नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. जल ही जीवन है असं म्हटलं जातं आणि ते वास्तवही आहे. निसर्गाकडून जे काही पाणी मिळतं, जी काही पर्जन्यवृष्टी होते, त्या पाण्याचं साठवण असेल, जतन असेल किंवा संवर्धन असेल, हे होणं काळाची गरज आहे. आणि तेच पाणी मग पिण्यासाठी आणि शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर वापरल्या जातं. मग पाण्याची साठवणूक करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर धरणांचीही बांधणी उभारणी झालेली आहे आणि त्यापैकीच बीड जिल्ह्यामध्ये असलेलं केज तालुक्यातील धनेगाव या ठिकाणी हे मांजरा धरण बांधण्यात आलेलं आहे. मागच्या कित्येक वर्षांपासून बीड, लातूर आणि धाराशिव या तीन जिल्ह्यांची तहान भागवणारं धरण म्हणून या मांजरा धरणाकडे पाहिलं जातं. मग अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारच्या धरणाची निगाही राखणं गरजेचं असतं. मात्र मागच्या काही दिवसांपासून या धरणाच्या सुरक्षिततेकडे आणि दुरुस्तीकडे अगदी कानाडोळा होतोय की काय असं दिसून येतंय. कारण त्या ठिकाणचा जर आपण आढावा घेतला आणि त्या ठिकाणची परिस्थिती जर पाहिली तर हे नक्कीच दिसून येतंय. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, धरणामध्ये पाण्याचा ओघ सुरू आहे आणि धरणही अतिशय सुंदर असल्याने पर्यटकही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जातात आणि मग काही पर्यटनासाठी असतात तर काही निव्वळ हुल्लडबाजी म्हणून त्या ठिकाणी जातात. आणि म्हणून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्या ठिकाणी सुरक्षितता असणं गरजेचं आहे. मात्र त्या ठिकाणी पुरेशी सुरक्षितता असल्याचं दिसून येत नाही आणि म्हणून या ठिकाणी भविष्यातही काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सुरक्षिततेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मागच्या कित्येक वर्षांपासून अगदी मोठ्या प्रमाणावर आंदोलने झालेली आहेत, मागणी झालेली आहे की धरण हे बीड जिल्ह्यात आहे आणि सर्व कारभार हा लातूर जिल्ह्यातून चालतो आणि तसं म्हटलं तरी लातूर दूर पडतं. आणि मग या धरणाकडे जे अधिकारी आहेत, एकतर त्या ठिकाणी जे अधिकारी आहेत ते धरणापासून कित्येक किलोमीटर दूरवर राहणारे आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी वेळेवर न येणं आणि व्यवस्थित आपलं कर्तव्य न बजावणं अशीही मोठ्या प्रमाणावर ओरड होते. आणि म्हणून आता या धरणाकडे लक्ष तर देण्याची गरज आहे, सुरक्षिततेकडे पाहण्याची गरज आहे आणि तेवढंच महत्त्वाचं आहे या धरणाचे जो काही कारभार आहे, ज्या काही गोष्टी लातूरून होतात त्याचे सर्वाधिकार बीडमध्ये असावेत अशा प्रकारची मागणी मोठ्या प्रमाणावर होते. आणि या संदर्भातच या धरणाचाही आढावा संभाजी ब्रिगेडचे राहुल खोडसे यांनी घेतलेला आहे आणि लातूरला जे अधिकार आहेत ते बीडकडे वर्ग करावेत अशी मागणी मोठ्या प्रमाणावर होते आणि त्यांनी केली आहे. अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. पाहूयात त्यांनीच या ठिकाणी या धरणामध्ये किंवा त्या धरणावर कशा प्रकारची सध्याची परिस्थिती आहे याचा आढावा स्वतः घेतलेला आहे.
मांजरा धरण, दरेगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे आलेलो आहोत. आपण आज 11 11:30 वाजलेले आहेत. या दरम्यान आज या ठिकाणी अचानक भेट दिलेली असताना आज असं निदर्शनास आलेलं आहे, मांजरा धरणाची सुरक्षितता ही पूर्णपणे वाऱ्यावर सोडून दिलेली आहे. मांजरा धरणाचं जवळपास 1980 साली मांजरा धरण हे बनवण्यात आलं आणि ह्या मांजरा धरणाचा मूळ उद्देश हा होता जे सिंचन, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सिंचन होत आहे आणि जवळपास 3 जिल्ह्याची तहान भागवणारं धरण म्हणून या धरणाकडं ओळखलं जात आहे. हे धरण लातूर, बीड आणि धाराशिव ह्या 3 जिल्ह्याला पाणी पुरवठा करतं. तरी या धरणाची पूर्णपणे कमान ही लातूर जिल्ह्याकडे आहे. धरण आहे तर बीड आणि धाराशिव जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती, परंतु ह्या पूर्ण धरणाची सुरक्षितता आणि ह्या धरणाचं पूर्णपणे नियंत्रण हे लातूर जिल्ह्याकडे असल्यामुळं या ठिकाणी ह्या धरणाची अवस्था अशी आहे. ह्या धरणाची आपण पाहू शकता, गेट उघडं, या ठिकाणी कुलूप, 11 वाजले तरी एकही कर्मचारी अधिकारी या धरणावरती उपस्थित नाही. आज आपण या धरणाची पूर्ण राऊंड मारला तरी सुद्धा कोणीही तुम्हाला काळं कुत्रा आढळणार नाही. याप्रमाणे आज धरणाची ही अवस्था झालेली आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे, या धरणावरती कोण जबाबदार अधिकारी कोणीतरी नेमावे आणि या धरणावरती कुठंतरी सुरक्षितता ह्या धरणाची ही करावी, एवढीच प्रशासनाकडे माझी कळकळीची विनंती राहील या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि इथून पुढं तरी असं धरणावरती असं निदर्शनास येणार नाही, एवढी मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो.